शरद पवार यांचं ढोंगी शिवप्रेम, फक्त मतांसाठी शिवरायांचा वापर. शरद पवारांनी कधी शिवाजी महाराज की जय म्हटलेलं तुम्हाला आठवतंय का? शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र हेच वाक्य त्यांच्या तोंडी असतं. पण निवडणुका आल्या की यांचं छत्रपती शिवरायांवरचं प्रेम जागं होतं. फेब्रुवारी महिन्यात शरद पवार डोलीत बसून रायगडावर गेले.
साहेब, रायगडावर किती वर्षांनी येणं झालं साहेब? 40. 40.
40 वर्षांनी रायगडावर गेल्याचं त्यांनी स्वतः मान्य केलं आणि रविवारी पुन्हा एकदा ठाकरे पटोलेंसोबत आपलं बेगडी प्रेम दाखवण्यासाठी ते मार्चमध्ये सामील झाले. हेच शरद पवार शिवरायांना जाणता राजा मानायला तयार नव्हते.
तर छत्रपती यांची उपाधी शिवछत्रपती हीच होती, छत्रपतीच होती, जाणता राजा नव्हता, जाणता राजा नव्हता.
छत्रपती शिवाजी महाराजांचं महत्त्व मान्य करायचं नाही तर मग त्यांचा वापर करून महाराष्ट्रात आग भडकवण्याचं काम का केलं जातंय? कारण यांच्याकडे ना विकासाचा मुद्दा आहे ना प्रगतीसाठीचं धोरण. पण लक्षात ठेवा, खोटे मुद्दे, खोट्या आंदोलनाचा हा फार्स, ही लबाडी महाराष्ट्राच्या लक्षात आली आहे. आता हा महाराष्ट्र फक्त सकारात्मकतेला मत देणार.